नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. परशुराम घाटातील संरक्षक भिंत खचली, महामार्गाला निर्माण झाला धोका. एनडीआरएफची टीम देखील घटनास्थळी. तर संरक्षक भिंतीचं काम निकृष्ट दर्जाचे, ठेकेदारावरती गुन्हा दाखल करा, वैभव खेडेकर यांचं वक्तव्य. रत्नागिरी जिल्ह्यात शासकीय रुग्णालयात अस्वच्छता, रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात स्वच्छतेचा बोजवारा. कोकणात वटपौर्णिमा उत्सव उत्साहात साजरा, तर कुडाळ येथे पुरुष मारतात वडाला फेऱ्या, जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी पुरुषांचं साकडे. आणि सर्वत्र दहावा आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा, तर विविध ठिकाणी सादर झाली योग प्रात्यक्षिके. पाहूया सविस्तर वृत्त. सध्या चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. दोन दिवस सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे परशुराम घाटात धोक्याची घंटा वाजू लागली आहे. परशुराम घाटातील विसावा पॉईंटकडे जाणाऱ्या जोड रस्त्याजवळ रस्त्याचा भराव मोठ्या प्रमाणात खचलाय, याची माती हळूहळू खाली सरकत आहे. पाण्याच्या वाढत्या प्रवाहामुळे ही माती मोठ्या प्रमाणात सरकत आहे. हे दृश्य पाहून वाहन चालक मात्र चिंताग्रस्त झालेले आहेत. गेल्या वर्षी मुसळधार पावसात याच घाटातील एकेरी मार्ग सुरू होता, मात्र सध्या खचणाऱ्या मातीमुळे वाहन चालकांमधून भीती देखील व्यक्त करण्यात येते. महामार्गावरून धावणाऱ्या गाड्या, लोटे एम I D सीमध्ये कामावरती जाणारे कर्मचारी आणि विद्यार्थी हे मात्र सध्या चिंतेत आहेत. महामार्ग प्रशासन याकडे कशा प्रकारे लक्ष देईल याच्याकडे आता साऱ्यांचंच लक्ष आहे. मुसळधार पावसाचा फटका आता मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाला बसलाय. मोठ्या प्रमाणात डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे आणि आधीच वादग्रस्त ठरलेल्या बांधकामामुळे परशुराम घाटातील एका वळणावरील मातीचा भराव खचला आणि रस्त्याच्या भागाला धोका निर्माण झालाय. प्रशासनातर्फे एक लेन बंद करण्यात आली असून दुसऱ्या लेननी वाहतूक सध्या सुरू आहे. चिपळूण पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे यावरती लक्ष ठेवून असले तरी महामार्गाचे अधिकारी किंवा ठेकेदारांचे प्रतिनिधी या ठिकाणी फिरकलेले दिसत नाहीत. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे त्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाला बसलेला दिसतोय. हा फटका इतका जोरदार आहे की आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकतो, परशुराम घाटाच्या एका लेनच्या रस्त्याचा भराव मोठ्या प्रमाणात खाली पेडे गावामध्ये कोसळून घसरून गेलेला आहे. याच्याबरोबर मोठे मोठे वृक्ष देखील उन्मळून पडलेले आपल्याला दिसतात. याच्यामुळे परशुराम घाटाची एक लेन वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत एक तक्रारदार आहेत ज्यांनी एक महिन्यापूर्वी या ठिकाणी भेगा गेल्या आहेत, याची तुम्ही पूर्वतयारी करा, याचं नियोजन करा आणि याच्यावर कारवाई करा अशी मागणी केलेली होती. तुमचं नाव सांगा आणि कशा प्रकारे तक्रार केली होती आणि कुणाकडे केली होती?
मी रुपेश पवार, राहणार भरणानाका, खेड. मी पेन ऑफिसला यांची तक्रार केली होती. यांचं मेन ऑफिस आहे ब्लूम ऑफिस भरणानाका गुप्ता यांच्याकडे पण तक्रार केली होती की सदर काम जे पिचिंगचं झालेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि तरी तुम्ही ते काम कामावर लक्ष द्या. काम चुकीच्या पद्धतीने होते तरी पण अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. ठेकेदाराची संगनमताने हे निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे आज ही परिस्थिती इथं उद्भवलेली आहे. वारंवार मी याचे फोटो आज जे इथं दरड कोसळलेली आहे त्याचेच फोटो मी त्यांना दिले होते. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा मी गेल्या आठवड्यात ह्याच स्पॉटचे फोटो दिले आहेत आणि आज हे काम या ठिकाणी पहिल्याच पावसात वाहून गेलेलं आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम के टी I L company करत आहे आणि गव्हर्नमेंटच्या कोणत्याही अधिकाऱ्याचं त्यावरती अंकुश नाही आहे आणि लक्ष नाही आहे, अशी माझी तक्रार आहे.
मुंबई गोवा महामार्गावर अनेक वाहनं फिरत असतात, शाळकरी मुलांच्या बसेस जात असतात आणि मोठ्या वाहनांची वर्दळ असते. मात्र या वाहनांची काळजी करायची कोणी, कोकणवासियांसाठी कोण धावून येणार, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. या निकृष्ट कामाच्या उदाहरणाला आणि याला बळी पडणाऱ्यांना काय होईल, या निकृष्ट दर्जाच्या काम करणाऱ्या ठेकेदारावर कोणत्या प्रकारे कारवाई होईल, याच्याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
मुसळधार पावसाचा फटका आता मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाला बसलाय. मोठ्या प्रमाणात डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे व वादग्रस्त ठरलेल्या बांधकामामुळे परशुराम घाटातील एका वळणावरती संरक्षक भिंत खचली असून रस्त्याला धोका निर्माण झालाय. परशुराम घाटातील घटना सर्वत्र पसरताच मनसेचे राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी घटनास्थळी भेट दिली व परिस्थितीची पाहणी केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सर्व काम निकृष्ट दर्जाचं असून संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करावा व या घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी वैभव खेडेकर यांनी केली आहे.
बघा, या मुंबई गोवा महामार्गासंदर्भात ज्यावेळेला हे काम सुरू झालं त्याच वेळेला हे काम निकृष्ट दर्जाचं आहे असं मी म्हटलं होतं आणि या निकृष्ट दर्जाच्या कामासंदर्भात या हायवेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला होता. प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना मी त्या ठिकाणी बांधला होता, कारण मला माहिती होतं की हे काम निकृष्ट दर्जाचं आहे. या सगळ्यामुळे मला दीड महिना जेलमध्ये राहावं लागलं आणि आज खऱ्या अर्थाने ते जनतेसमोर येते की काम कशा पद्धतीचं आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं हे सत्य झालेलं आहे. हे परशुराम घाटाची ही वॉल अख्खी ढासळलेली आहे. खाली घरं घरं आहेत, इथं जाणारे सगळे पादचारी आहेत, गाड्या आहेत. कधी हा परशुराम घाट इथून नाहीसा होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. मला वाटतं याची चौकशी व्हावी, या ठेकेदारावरती गुन्हे दाखल व्हावेत आणि आमच्या कोकणवासियाच्या नशिबी चांगला आणि उत्कृष्ट बांधकाम असलेला हायवे आम्हाला मिळावा अशी आमची विनंती आहे.
आज आणि उद्या रायगड जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासून रायगड जिल्ह्यातल्या अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. आज सर्वाधिक पावसाची नोंद अलिबाग तालुक्यात करण्यात आली आहे. चारशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस हा अलिबागमध्ये झाला असून मुरुड, कर्जत, खालापूर, म्हसळा, श्रीवर्धन, पोलादपूर तालुक्यात देखील तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद आहे. म्हसळा तालुक्यातील आंबेट घाटात काही भागात अपुऱ्या मोऱ्यांच्या कामांमुळे छोट्या मोठ्या दरडी कोसळत आहेत, तर एक भला मोठा दगड देखील रस्त्यावरती येऊन पडलेला आहे. दोन दिवसापासून मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे खेड तालुक्यातील सोनगाव भोईवाडी येथील घरालगत असणारी संरक्षक भिंत घरावरती कोसळल्यामुळे संपूर्ण घर जमीनदोस्त झालंय. प्रसंगावधानामुळे कोणीही घरातील व्यक्ती जखमी नाही, मात्र संपूर्ण घर संरक्षण भिंतीमुळे कोसळलेलं आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी परिस्थिती त्या ठिकाणी सध्या पाहायला मिळते. मुसळधार पावसामुळे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदाची भरती सध्या पुढे ढकलण्यात आली आहे. पावसाचा सतत होणारा अडथळा लक्षात घेऊन मैदानावरती पावसाळी शेड बांधण्याचं काम सुरू आहे. त्यात रात्रीपासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे मैदान हे चाचणी घेण्याच्या योग्यतेचे नसल्यामुळे एकोणीस जून आणि वीस जूनची मैदानी चाचणी ही तेवीस जूनला होणार आहे आणि एकवीस जून आणि बावीस जूनचे उमेदवारांची चाचणी ही सत्तावीस जूनला होणार आहे. जे उमेदवार मैदानावरती हजर आहेत त्यांना लेखी समजपत्र देण्यात आले आहे. जे उमेदवार येणार आहेत त्यांना संदेश, मेल, दूरध्वनीद्वारे माहिती देखील कळवण्यात आली. सध्या पावसाचा नेहमीच अडथळा होणार असल्यामुळे मैदानात पावसाळी शेड उभारण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये होणारी पोलीस शिपाई पदाची भरती ही पावसाळी शेडमध्ये होणार असल्याने नवी मुंबई उपायुक्त हेडक्वार्टर संजय कुमार पाटील यांनी सांगितलंय.
दिनांक एकोणीस जूनपासून नवी मुंबई पोलीस दलासाठी एकशे पंच्याऐंशी पदासाठी पोलीस भरती सुरू करण्यात आली होती. पावसाची शक्यता पाहून आपण त्याप्रमाणे अरेंजमेंट्स केल्या होत्या, परंतु मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे आपल्याला एकोणीस तारखेची पोलीस भरती ही रविवारी तेवीस तारखेसाठी रिशेड्यूल करावं लागली, त्याची पुन्हा तारीख द्यावं लागली. वीस तारखेची जे म्हणजे आजचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांनासुद्धा आपण तेवीस तारीख आपण दिलेली आहे. याशिवाय एकवीस आणि बावीसचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण सत्तावीस तारीख ही रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. हे आम्हाला जे तीन दिवस मिळत आहेत यामध्ये आम्ही हंड्रेड मीटर जो इव्हेंट आहे त्यासाठी पूर्ण वॉटरप्रूफ शेडचं उभारणी करण्याचं काम सुरू आहे, ते सुद्धा प्रगतीपथावर आहे. ते पूर्ण झाल्यानंतर रविवारीपासून पावसाचा कोणताही अडथळा न येता पोलीस भरती पार पाडली जाईल याच्यासाठी आम्ही उपाययोजना करीत आहोत. याशिवाय विद्यार्थ्यांना पावसाळ्यामुळं राहण्याची अडचण येऊ नये म्हणून श्यामल पा श्यामल मोहन पाटील स्कूलमध्ये त्यांना राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. तिथून यासोबत रेल्वे स्टेशनवरून येण्या जाण्यासाठी सुद्धा वाहनांची व्यवस्था करण्यात आलेली आहे पोलीस मैदानापर्यंत. त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातनं एक महत्त्वाची बातमी समोर येते. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात दररोज जिल्ह्यातून अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात. सध्या डेंग्यू रोगानं थैमान घातलं असून अनेक रुग्ण या आजाराखाली रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. अशातच हॉस्पिटलच्या प्रवेशद्वाराजवळ बऱ्याच कचरा कुंड्या असून या उघड्या आहेत. या कचरा कुंडीत हॉस्पिटलचा सारा कचरा टाकला जातो. शिवाय ओला कचराही तेथेच टाकला जात आहे. अशा अस्वच्छतेमुळे सर्व रोगांना ते आमंत्रण दिलं जात आहे. शेजारी शिवभोजन असल्याने तेथे लोक जेवतात. अशा दुर्गंधी वातावरणामुळे रोगराई पसरण्याची शक्यता आहे. इमारतींना लाखोंची रंगरंगोटी करण्यापेक्षा मूलभूत सेवा गरजा यांकडे सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनानं लक्ष द्यावे असे अनेक रुग्णांच्या नातेवाईकांनी सांगितलंय. प्रवेशद्वाराजवळच्या कचरा कुंडी त्वरित तिथून हलवण्यात यावी अशी मागणी देखील सध्या रुग्णांकडून करण्यात येते आहे. स्वच्छ आणि सुंदर अलिबाग शहराला सध्या नागरी समस्यांचा विळखा बसला आहे. अस्वच्छता, अपुरा पाणीपुरवठा, अतिक्रमण आणि बकालीकरण यामुळे नागरी समस्यांमध्ये भर पडली आहे. अलिबागचे माजी नगरसेवक अमर वार्डे यांनी मुख्याधिकाऱ्यांना पत्र लिहून या प्रश्नाकडे लक्ष वेधलेलं आहे. अलिबाग शहरातील विविध भागात कचऱ्यांचे ढीग बरेच दिवस पडून आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही हा कचरा उचलला जात नसल्याचं दिसून येत आहे. शहरालगत असलेल्या मंग्रोजवर कचरा टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. नगरपालिकेने रस्ते झाडण्याचं काम ठेकेदार पद्धतीने दिले आहे, मात्र हे काम योग्य प्रकारे होत नाही. अलिबाग नगरपालिकेकडून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती सुरू असलेली कामं अजूनही अपुरीच आहेत. आंबेडकर चौक आणि सतीश इंजिनिअरिंग रस्त्यावरील पावसाच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी नगर परिषदेने ठोस उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात पाण्यातून वाट काढत पादचाऱ्यांना वाटचाल करावी लागते. शहरातील रस्त्यावरती ठिकठिकाणी अतिक्रमणे होत आहेत. याशिवाय शहरातील एकमेव क्रीडांगणाचा वाहनतळ म्हणून वापर सुरू झाला आहे. या समस्यांकडे माजी नगरसेवक अमर वार्डे यांनी मुख्याधिकारी यांचं लक्ष वेधलेलं आहे. नगरपालिकेच्या प्रशासक म्हणून त्यांनी यात लक्ष टाकावे आणि नागरी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
नगर परिषदेने पहिली गोष्ट म्हणजे कचरा काढण्याचं काम आउटसोर्स केलं आहे. तो कॉन्ट्रॅक्टर आहे पुण्यातला, त्याचं अलिबागेत कोण असतं कोण नसतं माहीतच नाही आणि त्याच्यामुळे अनेक दिवस कचरा काही ठिकाणचा काढलाच जात नाही. उचलला जाणं हा तर खूप पुढची गोष्ट आहे. मी स्वतः जिथे राहतो माझ्या घरासमोरचा कचरा पंधरा पंधरा दिवस उचलला जात नाही. शेवटी नगरपालिकेतल्या एखाद्या नगरसेवकाला आधीच्या सांगावं लागतं, अरे बाबा बघ. एकदा तर मी मुख्याधिकाऱ्यांना पण फोन करून सांगितलं होतं की कचरा उचलून आणून मी नगरपालिकेच्या दारात टाकेन, नाही तर मी त्या कचऱ्याला तिथेच आग लावेन. पण आग लावणं हे आता कायद्याच्या विरोधातलं आहे. म्हणजे मी माझ्या घरासमोरचा कचरा की जो लोकांनी आणून टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये माझा स्वतःच्या कंपाऊंडातला कचरा नाहीच, आणि तो जाळला तर माझ्या विरुद्ध नगरपालिका गुन्हा दाखल करेल. बरं, अलिबाग नगरपालिकेत सॅनिटरी इन्स्पेक्टर नाही, ती पोस्ट रिकामी आहे. अलिबाग नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कधीही रस्त्यावर कुठे काही बघतायत असं चित्र नाही.
ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी महिला वटवृक्षांची पूजा करतात. हळद कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आणि सौभाग्यवतीचं फणी करंडा, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार तिथे अर्पण करतात. वडाला पाच प्रदक्षिणा मारून सूत देखील गुंडाळतात. मनोभावे वटवृक्ष राजाचे पूजन करतात. सावित्रीने आपल्या पती सत्यवान याचे प्राण यमाकडून कसे परत मिळवले याची पौराणिक कथा सांगितली जाते. तोच हा वटपौर्णिमेचा सण. याच पौराणिक कथेचं स्मरण, वटवृक्षाचं पूजन आणि सौभाग्य वरदान मागण्याचा हा दिवस. पत्नी जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी परंपरेने वटपौर्णिमा साजरी करते. पण तुम्ही पुरुष जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून वटपौर्णिमा साजरी करताना वडाला फेऱ्या मारतात हे केव्हा ऐकलं नसेल किंवा पाहिलं देखील नसेल. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ गवळदेव येथे मागील पंधरा वर्ष हे पुरुष जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून वडाला साकडं घालून पत्नी प्रति प्रेमभाव व्यक्त करतात. पत्नीच्या प्रति प्रेमभाव, आदर, तिचा सन्मान आणि पती पत्नी समानता दर्शवण्यासाठी पत्नीला उदंड आयुष्य तसंच अविरत प्रेमासाठी जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारत ही आगळी वेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी होते.
अ, प्रतिवर्षाप्रमाणे गेली पंधरा वर्ष आम्ही वटपौर्णिमा, पुरुषांची वटपौर्णिमा या ठिकाणी साजरी करतो. अ, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन सन्माननीय उमेश गाळवणकर, त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर व अन्य अ, विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मंडळी यांनी एकत्र येऊन हा विचार केला की दरवर्षी जन्मजन्मी हाच पती मिळावा अशी जर स्त्री परमेश्वराजवळ प्रार्थना करत असेल तर, कारण अ, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हा समर्थ हात असतो आणि या तिच्या त्यागाची कल्पना यावी म्हणून त्यांनी म्हटलं की आपण ठीक आहे, तिलासुद्धा ही जन्मजन्मी आपली पत्नी आपल्याला मिळावी अशा प्रकारची जर परमेश्वराला प्रार्थना केली तर खऱ्या अर्थाने तिचा सन्मान होऊ शकतो. या उद्देशाने हे व्रत आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि त्यातून एक आणखी एक संदेश आहे की आज पर्यावरणपूरक जे काही झाडं लावणं आवश्यक आहे, त्या वडाची पूजा करणं म्हणजे एका वृक्षाची पूजा करणं, आणि हाही संदेश यातून आम्ही देत आहोत.
वटसावित्रीचं व्रत करून स्त्रिया हाच पती जन्मजन्मी मिळो म्हणून व्रत करतात आणि त्या व्रतामध्ये ते उपवास करतात, सकाळी येऊन वडाची पूजा करतात, परंतु पुरुष घरीच असतात. त्यापेक्षा पुरुषांनी बाहेर पडून त्या स्त्रीच्या बरोबर आपणही व्रत करावं आणि जसं ती पतिव्रता म्हणून व्रत करते आणि या पतीचा सात जन्म मागते, तसा पुरुषांनीही ती पत्नी सात जन्म मिळेल असं व्रत करावं. आणि त्याचबरोबर जसा स्त्रीचा सन्मान अनेक माध्यमातून केला जातो त्याप्रकारे हाही सन्मान अशा वटाची पूजा करून करावा अशी भूमिका पंधरा वर्षापूर्वी डॉक्टर संजय निगुडकर आम्ही सर्वजण असे एकत्र येऊन ती मांडली, त्याप्रमाणे ती सुरू केली आणि आज पंधरा वर्ष झाली आम्ही ती अखंडित सुरू ठेवलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात वटपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लांजा तालुक्यात देखील सुवासिनींनी पारंपरिक पद्धतीने गाणे गात वडाची पूजा करत हा दिवस साजरा करताना पाहायला मिळाल्या. सात जन्म हाच नवरा मिळावा याकरता वडाकडे मागणी करत भक्तिभावाने पूजन देखील केलं. पोलादपूर तालुक्यातील चांभारगणी ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील निवे गावामध्ये सकाळी वटसावित्री पूजनावेळी वटवृक्षाभोवती जमलेल्या अकरा सव्वाशिणींना मधमाशांचे मोहोळ उठून असंख्य मधमाशांनी कडकडून चावे घेतल्याची घटना सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी एका पुरुषाला देखील मधमाशांनी कडाडून चावले. या सर्व बारा मधुमक्षिका डंखाच्या रुग्णांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिकेने दाखल करण्यात आलं असून सर्वांच्या तब्येतीत आता सुधारणा होत आहे.
आ- आम्ही पूजेसाठी गेलेलो वडाची पूजा करण्यासाठी, तर अम, तिथे पहिले पूजा आम्ही पाच सहा जणींनी पूजा केली आणि त्यानंतर मग अ, दोन चार पाच जणी आल्या त्या आणि त्या पूजा वगैरे करत होत्या आणि आमचे ते मामा आहे ते नारळ फोडण्यासाठी आले, तर ते नारळ फोडत होते ना, तर अम, त्या डायरेक्ट सुरुवातच झाली म- मधमाशा येण्याची आणि मग कामाला सुरुवात केली चावायला.
तिथपासून काही शंभर फुटाच्या अंतरावर महिला वड पूजत होत्या. त्यांनी मला हाक मारली, कारण पुरुष मंडळी कोण नाही, तर मला ह्या आमचं नारळ फोडून द्या. म्हटलं ठीक आहे. मग मी माझ्या हातातलं काम ठेवलं आणि ते नारळ फोडायला गेलो. गेलो आणि मग आम्ही म्हटलं सगळे नमस्कार करा. आणि मग मी नारळ फोडायला सुरुवात करणार, नारळ आपटणार, एवढ्यामध्ये आल्या माश्यात माझ्या एकदम तोंडावर बसल्या, मला काही समजलं नाही.
पती पत्नीचं नातं सात जन्म टिकावे या श्रद्धेतून ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा या दिवशी महिला वडाच्या झाडाची पारंपरिक पद्धतीने पूजा करून वटपौर्णिमा साजरी करतात. रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील काकरतळे येथील उभा मारुतीजवळील मंदिर परिसरात असणाऱ्या वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी महिलांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. तर काही महिलांनी घरीच वडाच्या झाडांची छोटी फांदी आणून त्याची विधिवत पूजा केली. वृक्षांचे जतन करणे म्हणजे संस्कृतीचे जतन व्हायला पाहिजे असे रायगड जिल्ह्यातील महिला वर्गात सध्या बोललं जात आहे. साखरपा जाधववाडी येथे भर वस्तीत सकाळी घरगुती काम करणारा अमित जाधव या तरुणावरती वाघाने हल्ला केलाय. यात हा तरुण गंभीर जखमी झालेला आहे. हाताला व डोक्याला या तरुणाच्या वाघाने हल्ला केल्याने गंभीर जखमा दिल्या झाल्यात. अचानक झालेल्या घटनेने परिसरात तणावाचं वातावरण देखील पसरलंय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब पिंजरा लावून वाघाला पकडण्याची सध्या मागणी देखील होत आहे. यामुळे ग्रामस्थ सध्या आक्रमक देखील झालेत. साखरपा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे प्राथमिक उपचार करून रत्नागिरी येथे त्याला हलवण्यात आलंय. दोन दिवसापूर्वी साखरपा जाधववाडी येथील लिंगायत नामक महिलेवरती वाघाच्या हल्ल्यात जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच ही दुसरी घटना घडल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
यावेळी घटना घडताच माजी सभापती जया माने यांनी रुग्णालयात जाऊन जखमी जाधव यांची पाहणी केली. त्यांनी वन अधिकारी यांना संपर्क करून चांगलंच धारेवरती धरलंय. सलग दुसरी घटना असल्याने याचा बंदोबस्त ताबडतोब व्हावा अशी मागणी देखील केली. त्यामुळे ताबडतोब साखरपा जाधववाडी या ठिकाणी बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पुढील कार्यवाही होणार असल्याचं वन विभागाने सांगितलंय. त्याचबरोबर वन अधिकारी तौफिक मुल्ला यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे येऊन जखमी अमित जाधव यांची पाहणी केली. डोक्याला गंभीर दुखापत झाली असल्याने त्याला रत्नागिरी येथे हलवण्यात आले. त्यावेळी उपचारासाठी होणारा सर्व खर्च शासनाकडे होणार असल्याचं वन अधिकारी मुल्ला यांनी सांगितलंय. नेहमीप्रमाणे आपल्या नवीन घराच्या बांधकामावरती पाणी घालण्यासाठी अमित जाधव गेला होता. त्यावेळी आतमध्ये आडोशाला बसलेल्या बिबट्याने अमित जाधव त्याच्यावरती झडप घातली. यावेळी त्याच्या हाताला व पायाला गंभीर दुखापत झाली व त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याला दवाखान्यात आणलं. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आणि योग असोसिएशन यांच्या सहकार्याने येथील जिल्हा क्रीडा संकुलात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. याप्रसंगी उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त दीनानाथ शिंदे, तहसीलदार राजाराम म्हात्रे, जिल्हा सांख्यिकी उपसंचालक निवास यादव, स्काउट गाईड संघटक रमाकांत डिंगणे आदी यावेळेला उपस्थित होते. सुरुवातीला उपस्थितांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून योग दिनाचा प्रारंभ करण्यात आला. राभा शिर्के प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार आणि योगासनांचे प्रात्यक्षिक सादर केले. राजेश आहिरे यांनी सूत्रसंचालन करत उपस्थितांकडून योगासने करवून घेतली. ताडासन, भद्रासन, त्रिकोणासन, वज्रासन, पवनमुक्तासन, भुजंगासन, मंडूकासन, शशांकासन, मकरासन, शवासन या आसनांबरोबरच कपालभाती, अनुलोम विलोम, शीतली आदी प्राणायामचे प्रकारही उपस्थितांनी केले. सूर्यनमस्कार स्पर्धेतील विजेते स्वाती पावसकर, स्वरा मांडवकर, पूर्वा साळवी, आयुषी क्षेत्री, पियुषा पाटील, सोहम बंडबे, वंश शिंदे, वत पवार, राधिका पेडणेकर, आदिती चव्हाण, रुबीना सय्यद, श्रावणी शिगवण, प्रणिता लवटे, सांची धनावडे, रत्नेश आडविडकर, विनायक डांगे, निखिल चव्हाण, संकेत शिंदे यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले. अदा Naik high school, अके देसाई हायस्कूल, स्काउट गाईडचे विद्यार्थी आणि शिक्षक आजच्या योग दिनात सहभागी झाले होते. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी पुणेच्या एम ई एस आयुर्वेदिक महाविद्यालय घाणेखुंट लोटे व एम ई एस नर्सिंग कॉलेजमध्ये दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून योगासने करून घेण्यात आली. या योगासनांच्या वेळी महाविद्यालयाचे वैद्यकीय अधीक्षक व प्राचार्य डॉक्टर श्याम भाकरे, आयुर्वेद महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर उत्पात, नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्य Milind Kale, deputy medical superintendent doctor Anupam Alman तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी असे सुमारे साडेतीनशे जणांनी एकत्र योगासने करून आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा केला. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर श्याम भाकरे यांनी मानवी जीवनामध्ये योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे असं सांगितलं. योगामुळे आत्मविश्वास, आरोग्य आणि शरीर व मन निरोगी राहते असं आयुर्वेद महाविद्यालयाच्या योग शिक्षिका डॉक्टर अपर्णा उत्पाद यांनी सांगितले.
या योग दिनानिमित्ताने रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, योग प्रात्यक्षिक स्पर्धा तसेच निबंध स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लक्ष्मी ऑर्गॅनिक्सचे प्लांट हेड दीपक पाटील व सेफ्टी मॅनेजर देसाई उपस्थित होते. या संपूर्ण योग दिनाचं संचलन योग शिक्षिका डॉक्टर अपर्णा उत्पात यांनी केलं आहे. आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त के जी पी ए या डॉक्टर असोसिएशनने नवभारत हायस्कूल भरणे येथे योगासने करून घेतली. डॉक्टर मधुरा बाळ यांनी योगाचं महत्त्व यावर मार्गदर्शन केलं. नवभारतचे प्राचार्य Sonwalkar sir, Devkate sir, Daphale sir तसंच अनेक डॉक्टर्सनी यात सहभाग घेतला. सुमारे ऐंशीपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. के जी पी एचे अध्यक्ष डॉक्टर श्याम गिरडा, सचिव डॉक्टर आदेश भोसले, माजी अध्यक्ष doctor Siddhesh Chikhale, Deepak More, doctor Rathod, doctor Swami, doctor Shubhangi Rathod, doctor Nilesh Bhosale, doctor Bipin Shah, doctor Vaidehi Shelke, doctor Tushar More, doctor Sukshem Sarang, doctor Satyavan Sonawane, doctor Digvijay Pawar, doctor Suraj Butala, doctor Ankit More, doctor Paresh Malangaonkar इतर डॉक्टरांनी यामध्ये सहभाग घेतला होता. भारत सरकारच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील विद्यार्थ्यांसह एकंदर नगर सहाण अलिबाग या ठिकाणी शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. योग साधनेच्या माध्यमातून सकारात्मक मानसिक व शारीरिक संतुलन साधणे शक्य असल्याचं मत कार्यक्रम प्रसंगी संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केलं आहे. सध्या कोकणात दमदार पाऊस पडत असून सध्या पावसामुळे कोकणातील अनेक धबधबे ओसंडून वाहत असतात. राजापूर येथील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री धोपेश्वर मंदिराकडे असणारा धबधबा सध्या ओसंडून वाहतोय. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.